इकडे इकडं मावशी, मोर्चामध्ये या आजी सहभागी झालेला आहात. कुठून आलात तुम्ही? चला चला, कुठून?
बिल जाऊन बिलच भिजल.
बेलजून आलात.
हो.
बरं, आता काय मागणी आहे?
काय आपली मागणी आहे ना ते आहे ए, याची आरक्षणाची.
बरं, किती लोक आले बेलजून?
हा, बखळ आले तर.
बरं,
हो.
बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो या ठिकाणी घेऊन या महिला आहेत. काय सांगाल आदिवासी काय आरक्षणाबद्दल काय सांगाल?
आरक्षण आमच्या हक्काचं नाही, कुणाच्या बापाचं.
आरक्षण मिळणार तर आम्हालाच मिळणार, दुसरं बाकी बाक आ
बाकीचा ते म्हणतात की आम्हाला पण आदिवासी आरक्षण पाहिजे.
नाही, आमचं आरक्षण आमचंच आहे, पण आमचं कोणी लुबाडू शकत नाही.
नाही, आमचं आम्हाला आमचं आम
नाही, तुमचं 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 राहू द्या.
हो, पण याच्यात वाटा कोणाचा होऊ शकत नाही. ते आमचं आहे आणि आमचंच राहील.
आमचंच राहणार.
या ठिकाणी मावशी आहेत. मावशी या इकडं या. या ठिकाणी एक समाज बांधव आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणामध्ये या महिला या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आपण पाहत आहात. हजारोंचा जनसमुदाय आज जिंतूर शहरामध्ये आदिवासी आरक्षणाच्या प्रश्नावरून जमा झालेला आहे. आपण या आदिवासी आरक्षणाच्या संदर्भामध्ये गेल्या काही दिवसांपासून जिंतूरमध्ये चर्चा होती आणि आज या ठिकाणी हा आदिवासी समाजाचा उलगुलान मोर्चा या ठिकाणी झालेला आहे. या मावशीकडे या. कोणा गावून आल्या? चला चला चला, साखरतळ्यावर.
साखरतळा साखरतळा
बरं बरं, काय म्हणणं आहे आता?
आरक्षण पाहिजे तर आम्हाला आदिवासीला. आपल्या बाया गेल्या सांगा, त्या बाया लेक आमच्या लय मी काय एवढ्या तेवढी बोल.
अनेक महिला या ठिकाणी आपल्या मुलाबाळासह या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहेत. या आता इकडे या. चला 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 चला, कुठून आलात तुम्ही?
घोशीहून घोशी.
बरं, मुलाबाळासह सहभागी आहेत.
हा
जसं आव्हान केलं होतं तसं मुलाबाळासह या.
हा हो मुलाबाळ.
काय काय मागणी आहे तुमची?
काय मागणी? आम्हाला आरक्षण द्यायचं नाही ही मागणी आहे. हा.
या भावना आहेत आदिवासी समाजाच्या महिलांच्या.
बंजारा चोर है,
बोला काय?
विजय सो विजय सो बंजारा चोर है, बंजारा चोर है.
या ठिकाणी प्रचंड मोठा जनसमुदाय आदिवासी समाजाच्या महिला आणि काही पुरुष या ठिकाणी मोर्चामध्ये आपल्याला दिसत आहेत.
बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, बिरसा मुंडांचा हातामध्ये प्रतिमा घेऊन निळे, पिवळे, लाल असे झेंडे घेऊन या ठिकाणी आदिवासी समाज या मोर्चामध्ये सहभागी झालेला आपल्याला दिसत आहे. आपण पाहत आहात की या ठिकाणी आदिवासी समाजाचे अनेक लोक या मोर्चामध्ये सहभागी आहेत. बाबा, कुठून आलात तुम्ही?
भोसी भोसी येऊन आलो.
बरं, आता काय करायचं मोर्चाचं?
हा हा
आता काय पुढं?
वरच्यांचा आमचा हक्काचा राहायला पाहिजे जे आहे ते.
बरं,
हा,
आता बंजारा समाज म्हणते आम्ही आदिवासी आहे, धनगर म्हणते आम्ही आदिवासी आहे.
मग ते बघून घ्या ना मागलचं काय त्यांचं आमचं
बरं, आता ते आरक्षण तर मागायलेत, पण ते म्हणतात की आदिवाशाचं नको, आम्हाला आमचं वेगळं द्या.
आमचं आमचं राहायला पाहिजे.
बरं, या कुठून आलात? कुठून आलात?
बसून
बसून. मग आता कसं, किती लोक आले?
पकडाले
बकळ आले. बरं, आता आरक्षणाचं बंजारा समाज म्हणते, धनगर समाज म्हणते आम्ही आदिवासी आहेत.
नाही ते
हा, बोला की. आता आरक्षण चाललंय आपलं, बोला.
हो ना हो ना.
सहभाग हा त्यांच्या भावना आहेत. बोला.
आरक्षण कशाला जाऊ द्यायचं? हां, जाऊ द्यायचं नाही.
जसं आवाहन करण्यात आलं होतं की मोर्चामध्ये या ठिकाणी सर्व समाज घटकांच्या सोबतच शेतकरी असतील, कामगार असतील, कष्टकरी असतील, त्याचबरोबर वैद्यकीय शिक्षण घेतलेले डॉक्टर माझ्यासोबत आहेत. आपण मोर्चामध्ये सहभागी आहात, आरक्षणाबद्दल आपली भूमिका?
इतर नमस्कार. इतर इतर समाजांनी एस टीमधनं असंवैधानिक अशी मागणी केलेली आहे की त्यांना एस टी एस टीमधनं आरक्षण देण्याची
बोला बोला, हे सोडा,
एस टीमधनं आरक्षण देण्याची ही असंवैधानिक अशी मागणी आहे. तरी आम्ही त्यांच्या निषेधा हां तरी आम्ही याच्या निषेधार्थ हा अवाढव्य असा भव्य असा आमचा एक मोर्चा काढलेला आहे.
बोला बोला तुम्ही.
त्यांच्या निषेध निषेध म्हणून असा आम्ही हा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
काय भूमिका आहे आपली, काय मागणी?
आपली जे काय द हे ऑदर समाज जे काय म्हणतो की जो येतो की म्हणतो आम्ही आदिवासी आहोत, आ आम्हाला आदिवासीमध्ये आरक्षण द्या वगैरे द्या. आदिवासी आदिवासी म्हणल्यान भाऊ आदिवासी होत नाही की कोणचं हे म्हणल्यान होत नाही. आदिवासीमध्ये यायला आदिवासीमध्येच जन्म घ्यावा लागतो तर आदिवासी होता येतं. को
आणि असं कोणत्या बेसिसवर त्यांनी आरक्षण मागतायत की ते निकष तरी पूर्ण करू शकतायत का? आणि याचा आधार मग मुख्यत्वे घेतात हैदराबाद गॅझेटचा. पण मी म्हणतो हैदराबाद गॅझेट हे कोणत्या म्हणजे कोणत्या कालीमध्ये होतं? आता सध्याला भारताचं संविधान कधी लागू झालेलं आहे? जे संविधान संविधानाच्या अगोदर जे लिखित पुरावे आहेत तुम्ही त्यांना मान्य करतात, पण संविधानाला तुम्ही मान्य करत नाही. संविधानामध्ये जे दिलेलं आहे तुम्ही ते मान्य करणं झाले, तर याचा अर्थ की तुम्ही संविधानाला मानतच नाही आहेत.
आदिवासी समाजाचा हा उलगुलान मोर्चा जिंतूरमध्ये होत आहे आणि आपण पाहत आहात की या मोर्चामध्ये आदिवासी समाज बांधव त्यांची संस्कृतीची या ठिकाणी संस्कृती त्यांची काय आहे याचं प्रदर्शन या ठिकाणी करत आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आदिवासी समाज बांधव या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. काका, आपण कुठून आलेला आहात? कुठून आलात तुम्ही? काय मागण्या आहेत तुमच्या?
आम्ही भुरक्याच्या वाढून आलो, आम्हाला हेच नाद आहे पहिलेपासून. आम्ही सण सणाला कोणाला प्रत्येक सणाला लेकीबाळीला आम्हाला हे धंदा आहे. आम्ही सणाला हेच करतो. आम्ही कळंबोली तालुक्यातले. हो.
या ठिकाणी अनेक कलावंत देखील सहभागी झालेले आहेत. हे काय तुमच्या मागं लावलेलं? हे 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 घेऊन आला सोबत काय
हे घुमला घुमला मासोळी धरायचा.
काय करतात? त्याचा वापर कसा असतो?
मासोळी धरून थोडं संध्याकाळचं आपलं भागीतो, भाजीचं भागीतो. हे मातीचं आहे, मातीचं आहे, माती पकडण्याचं. हा,
अशा अशा पद्धतीचं हे या ठिकाणी आपण पाहू पाहत आहात की हे आदिवासी समाज बांधव आहेत, त्यांची संस्कृती या ठिकाणी ते प्रदर्शन करत आहेत आणि या मोर्चामध्ये आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये इतर समाजाला वाटेकरी करू नये अशी त्यांची मागणी आहे. या ठिकाणी आदिवासी समाज बांधव या ठिकाणी सहभागी आहेत. हे पारंपरिक या ठिकाणी वेशभूषेमध्ये आलेले आहेत. आरक्षणाच्या मागणीसाठी तुम्ही इथं आलेले आहेत, काय भावना आहेत तुमच्या?
आमचं आरक्षण कोणाला देऊ नये म्हणून आलो साहेब. आम्ही भुरक्याच्या वाडी आहो.
हे हे पेहराव जे कशाचा आहे थोडी माहिती सांगा याबद्दल.
आम्ही आम्ही आरक्षणासाठी आलो.
नाही, हे जे तुम्ही घालून आलात हा काय संस्कृतीशी काय संबंध आहे?
आमचे आरक्षण कोणाला देऊ नये म्हणून आलो आम्ही.
असं काय काय भावना आहेत तुमच्या?
आमच्या आमच्या आदिवासी हीच मिळण्यात यावा ही नम्र विनंती. या काही जनसंख्येने उपस्थित
पाहू शकता आपण या ठिकाणी हा प्रा हा पारंपरिक आदिवासी नृत्याचा प्रकार आहे. वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये या ठिकाणी आदिवासी समाज बांधव त्यांच्या कलेचं प्रदर्शन करत आहेत. काका, या ठिकाणी या या ठिकाणी यांची कला आहे. मागे जा ना तुम्ही, चला चला चला, थांबू नका. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला देखील या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहेत. मावशी, कुठून आलात?
क्या हळून क्या आता इजे असो
या ठिकाणी
क्या हळून.
हो.
किती महिला आल्या? किती महिला आल्या?
शंभर, दोनशे दोनशे महिला आहे.
काय सांगाल आरक्षणाबद्दल, काय वाटतं?
आमचं आरक्षण कोणी घेऊ नाही, आमचा हक्काचं आहे. आमच्या हक्काचं आरक्षण बाबा आंबेडकरांना लिहून ठेवलेलं होतं. मग आमचं आरक्षण घेऊ नये कोणी, आमच्या जातीत घुसू नये. आरक्षण आमच्या स्वतंत्र बापाचं नाही. आरक्षणाबद्दल आधी कोणी घेऊच नाही आमचं आरक्षण. हे आमचं आदिवासी समाजाचं आरक्षण आहे. हे आरक्षण कोणाच्या बापाला भेटणार नाही.
या भावना आहेत त्या आदिवासी समाजाच्या महिलांच्या. आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सर्व आदिवासी समाजाच्या महिला, पुरुष, लहान बालकं देखील या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. अ, काही विद्यार्थिनी आहेत, त्या विद्यार्थिनीसोबत आपण चर्चा करणार आहोत. या ठिकाणी कुठून आलात तुम्ही? या इकडं मावशी, इकडे या. कुठून आलात? बोला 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 बोला, तुम्ही बोला. काय नाही, कुठून आलात?
हा.
कोणा गावून आल्यात?
कवठ्या बन्नापूर.
कवठा बदनापूरून. बरं, आता काय मागणी काय आता?
आपल्या हक्काचं नाही माझ्या बापाचं, आपले हे मिंडा
आरक्षण आपल्या हक्काचं.
हक्काचं नाही कोणाच्या बापाचं.
बरं, या ठिकाणी या ताई देखील आहेत. आपण इकडे या, मावशी मावशी बाबासाहेबांचा फोटो डोक्यावरती घेऊन आलेले आहेत. या काय काय भावना आहेत तुमच्या? आज मोर्चा निघालेला आहे.
आमचं आरक्षण जाऊ द्यायचं नाही, आमच्या हक्काचंच आहे. आम्ही भिलच गावून आलो आहे.
या या भावना आहेत आदिवासी समाजाच्या महिलांच्या. आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी महिला या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आपल्याला दिसत आहेत. मध्ये या ठिकाणी आदिवासी समाजाचं पारंपरिक संस्कृती जपणारं ज्यांचा संच आहे ते संचाचे प्रमुख माझ्यासोबत आहेत. आपण कुठून आलेला आहात? काय संचाची भूमिका, म्हणजे काय संचाबद्दल थोडी माहिती सांगा.
सर, आमचा विषय असा आहे, आम्ही अंध आदिवासी समाजाचे, आमचं हे पारंपरिक नृत्य आहे, याला म्हणतात दंडारण. आमचं गाव आहे भुरक्याचीवाडी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. तानुमाय दिंडारण संच भुरक्याचीवाडी हे आमचं आदिवासी पारंपरिक नृत्य आहे. त्याच्यामुळं आम्ही हे नृत्य सादर करतो.
बर
दंडारण म्हणतात याला, दंडारण.
बर आरक्षणाबद्दल काय सांगाल?
आमचं एवढंच म्हणणं आहे, मी हे सहजासहजी कोणाला मिळू देणार, कारण आमच्या हक्काचं आहे. बाबासाहेबांना आम्हाला दिलेला हे हक्क आहे, हे आम्ही कोणालाही मिळू देणार नाही, अशी आमची भूमिका आहे. याच्यासाठी आम्ही सर्व समाज एकवटलो आहे आणि समाजापुढं सरकारला काहीही करता येणार नाही, एवढी आमची भूमिका आहे.
या भावना आहेत आदिवासी समाजातल्या नागरिकांच्या, जे आरक्षणाच्या लढाईसाठी आता जिंतूरमध्ये उलगुलान मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहेत.